नमस्कार मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील एक घर विक्रीस घेऊन आलो आहोत. लातूरमध्ये बार्शी रोड बिडे कॉलेजच्या समोर पाकरसांगवी हद्दीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये 7 NAचे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, 15 बाय 50मध्ये सुंदर असे घर विक्रीस घेऊन आलो आहोत. मित्रांनो, Latur Property SJ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता, आम्ही आता एक तुमच्यासाठी एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. बार्शी रोडपासून अगदी जवळ असलेले हे घर विक्रीस आहे. भर हद्दीमध्ये, सुंदरशा हद्दीमध्ये हे घर विक्रीस आहे. पूर्ण सोसायटी ओपन आहे. मित्रांनो, पाहू शकता, समोरील 30 फुटाचा रोड आहे. हा समोरील जो घर आहे विक्रीस आहे. बेडे कॉलेजपासून अगदी जवळ असलेले हे घर विक्रीस घेऊन आलेलं आहोत. पाहू शकता, सुंदर असे घर. हा समोरील दुकान आहे, एक घर दुकान करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, समोरील जो रस्ता 30 फुटाचा दाखवण्यात आलेला आहे. बार्शी रोडपासून व बिडे कॉलेजच्या अगदी समोर असलेले घर आहे. चला, पुन्हा दुकानचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे दुकान आहे. हा दुकानचा व्हिडिओ पूर्ण दाखवण्यात आलेला आहे. दुकानमध्ये अगदी बोर एक आहे, बोर आणि नळाचे कनेक्शन पण आहे. पाकरसांगवीमध्ये बीडीओ कॉलेजच्या समोर हे घर विक्रीस घेऊन आलो आहोत. ओनरने किंमत 35 लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी होईल असे ओनरने सांगितले आहेत. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. एक किचन, हॉल, बेड आणि सेकंड फ्लोअर 2 बेडरूम आहेत. चला, आपण आता सुंदर असे स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असा स्टाईल्स बसवण्यात आलेला आहे. आता ह्या अगदी बाजूला टॉयलेट बाथरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा टॉयलेट बाथरूम आहे. नळाचे कनेक्शन, बोरचे पाणी पण आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. कमी बजेटमध्ये घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. सुंदर असे घर 15 बाय 50मध्ये 7 पाणी येणे, 30 लाख रुपये लोन आहे. चला, आपण आता किचन रूममध्ये जाऊया. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर असे एक घर आहे. हा किचन हे वास्तुशास्त्रानुसार हेच बांधलेले हे किचन रूम आहे. किचन रूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असं हे किचन व वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले हे किचन रूम पण आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा प्रॉपर्टी नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवरती संपर्क साधू शकता. व लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता तुम्ही. आम्ही तुम्हाला खरेदी विक्री करून देतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट खरेदी विक्री करून देतो आम्ही. हा किचन रूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे किचन रूम आहे. चला, आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये तुम्हाला बेडरूमचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. बेडरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
हा बेडरूम आहे. बेडरूममधील पूर्ण आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मला संपर्क साधा व लातूरमध्ये प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क पण साधू शकता. आमच्याकडे लातूरमध्ये प्लॉट, रो हाऊस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधा. हा बेडरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहण्यात आलेला आहे. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे एरियामधील हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, हा एरिया पूर्ण ओपन एरिया आहे. चला, आपण आता बेडरूमकडे जाऊया. सेकंड फ्लोअरचे दोन बेडरूम आहेत. बेडरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. सेकंड फ्लोअर पत्र्याचे रूम आहेत. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. हा फर्स्ट बेडरूम सेकंड फ्लोअरवर आहे. सातपाणी NA layout सँक्शनची ही प्रॉपर्टी विक्रीस घेऊन आलो आहोत.